नाश्त्याला किंवा सणाला गोड खायची हौस झाली की लक्षात येतो तो म्हणजे शिरा. पण आजचा शिरा हटकेच आहे बरं का, कारण यात आहे अननसाची खास चव जी शिरा देते अगदी लज्जतदारपणा. तर चला सुरुवात करूया अननसाचा शिरा बनवायला.
यासाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. याकरता आपल्याला 1 वाटी जाड रवा लागणार आहे. त्याच वाटीनं मी 1 वाटी साखर मोजून घेतलेली आहे. 4 ते 5 चमचे साजूक तूप लागणार आहे. तुम्ही इथं तूप कमी जास्त करू शकता. इथं ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. शिऱ्याला छान सुवास येण्यासाठी 2 ते 3 वेलची पूड घेतलेली आहे. छान रंग येण्यासाठी केसर घेतलेला आहे. तुम्ही इथं खायचा रंग देखील वापरू शकता. शिऱ्यासाठी लहान अननस पाहून घेतलेला आहे. आता हा लहान अननस जो आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. धार असलेली सुरी शक्यतो वापर करा. याचा खरमुडा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं वरचा आणि खालचा भाग कापून घेतल्यानंतर बघा पिवळसर रंगाचा पिकलेला पाहून घ्या, ज्यामुळे त्याची गोड चव लागते आणि तुरट आंबट लागणार नाही. अननसाची सर्व वरची साल सोलून घेतली आहे. त्याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे. असा डोळा असलेला जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही फळं विक्रेत्याकडून आणतानाच जर काप करून आणले किंवा रेडीमेड काप आणले तरी सोयीस्कर होईल, घरी कापत बसायची गरज पडणार नाही. आता सर्व स्लाइस मी कट करून घेतल्या आहेत. यातील स्लाइस छोट्या छोट्या तुकड्यात कट करून घेऊया. तर अशा सर्व स्लाइस मी कट करून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्याच्यात आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहोत. तर जेवढे बारीक कट करता येईल तेवढे तुम्ही बारीक कट करून घ्या, म्हणजे शिजताना अननस छान प्रकारे शिजून येईल आणि खाताना सुद्धा हाताखाली छान मस्त त्याच्या चव लागेल. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व अननस कट करून घेऊया. तर पहा असा 1.5 वाटी अननस मी चिरून घेतलेला आहे. तर बाकीच्या ज्या स्लाइस उरलेल्या आहेत त्या तुम्ही 2 दिवसांमध्ये फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता. तर आता हा आपण शिजवून घेणार आहे. तर एका भांड्यामध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. तर त्या तुपामध्येच आपण ह्या अननसाची फोडणी करणार आहोत. 1.5 जो वाटी घेतलेला होता तो सर्व घातला आहे आणि तेवढंच बुडेल इतकं पाणी मी घातलेलं आहे. तर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात 1 वाटीपैकी अर्धी वाटी आपण साखर घालणार आहोत आणि ती साखरच आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत, ज्यामुळे अननसाला छान चव येते अशी गोडसर अशी. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण आता गॅस बारीक करणार आहोत आणि हे 15 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. तर मंदच गॅस ठेवा. तर बघा असं मधी आधी उघडत राहायचं आहे आणि हलवत राहायचं आहे किंवा स्मॅश देखील करू शकता. आता याच्यामध्ये आपण केसर घालून घेणार आहोत रंग येण्यासाठी. तुम्ही खायचा जो रंग आहे तो सुद्धा वापरू शकता. बघा 15 मिनिटं झाली आहेत आणि मस्त असा आपला जो अननस आहे, तुकडे आहेत त्याचे छान शिजून निघलेले आहेत. बघा असा रसरशीत अननस आपला तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे केसर आणि ह्याचा साखरेचा गोडवा जो आहे तो त्याच्यामध्ये उतरतो. तर आपला अननस शिजून झाला आहे. दुसरीकडे एका पॅनमध्ये मी तूप घेतलेलं आहे 2 चमचे. आता इथे तुम्हाला आवडत असेल तर जास्त तूपसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी ड्रायफ्रूट्स घेणार आहे, तर तुम्ही इथं बेदाणे किंवा पिस्त्याचे कापसुद्धा घेऊ शकता. तर छान क्रंची होईपर्यंत आपल्याला ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर एक वाटी मी जाड रवा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर हा रवा जाळी लागू नये म्हणून मी हलकासा भाजून घेतला होता, तर तुम्ही इथं बारीक रवासुद्धा वापरू शकता. आता लो गॅसवरतीच मी रंग बदलेपर्यंत हा रवा भाजून घेणार आहे. रवा भाजण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागलेली आहेत आणि रवा हा खमंग असा भाजून झालेला आहे. तर सुवासुद्धा छान सुटलेला आहे. दुसरीकडं गॅसवरती गरम पाणी करण्यासाठी मी ठेवलं होतं, तर त्याला आता चांगली उकळी आलेला आहे. रव्याचा गॅस आपण मंदच ठेवला होता. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीनं तिप्पट म्हणजेच 3 वाट्या पाणी आपण घेतलेलं आहे. तुम्हाला इथं थोडंसं पाणी जास्त लागेल तर किंवा जर तुम्ही 3 वाट्या पाणी घालूनही जर रवा वाटलं कोरडा आहे तर तुम्ही थोडं पाणी जास्तीचं ॲड करू शकता. तर पहा अशा पद्धतीनं रव्यामध्ये पाणी घालत असताना चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आता पाणी घालून घेतल्यानंतर पहा इथं मस्त मिक्स करून घेतलेला आहे, रवा छान फुलून आलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला छान ग्लेज येण्यासाठी 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर हे पण छान एकजीव करून घ्या. असं मिक्स करून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेली जी आपली अर्धी वाटी साखर आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो शिजवलेला अननस आहे तो आणि त्याचा जो छान तयार झालेला रस आहे ते आपण घालून घेणार आहोत. आता सर्व हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तर बघा किती छान अननसाचा असा गोल्डन कलर आलेला आहे आणि अननसाचे तुकडेसुद्धा खूप छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. साखरसुद्धा छान अशी विरघळून घ्यायची आहे. आता पाहू शकता साखर विरघळून घेतली आहे आणि आपल्या शिऱ्यालासुद्धा अननस घालण्यापूर्वी आणि अननस घातल्यानंतर तर कसा फरक तुम्हाला रंगामध्ये दिसूनच येईल. तर पहा असा छान प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपला रवा कुठेही चिकटण्यासारखा सुद्धा झालेला नाही आहे. त्यामुळं आता इथं आपल्याला काय करायचं आहे, सुवासासाठी 3 वेलच्यांची जी पूड आहे ती घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एक शेवटचा 1 चमचा साजूक तूप जो आहे तो घालून घ्यायचा आहे. तर असं मस्त एकजीव करून घेऊया. ऑलमोस्ट आपला जो शिरा आहे अननसाचा तो तयार झालेला आहे. असाच मंद गॅसवरती चमच्यानं एकसारखा हलवत हलवत आपण शिरा शिजवून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 मिनिटासाठी आपण एक वाफ काढून घेणार आहोत, ज्यामुळे आणखी रवा असा फुलून येईल. तर छान एक वाफ काढून घेतल्यावरती तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत अननसाचा शिरा तयार झालेला आहे. तर गॅस आपण इथं बंद करायचा आहे. तुपाची छान चमक आलेली आहे. अननसाचे तुकडेसुद्धा शिऱ्यामध्ये खूप छान दिसत आहेत, अप्रतिम असा लागणार आहे. तर सर्विंग बाउलमध्ये आपण हा काढून घेऊया. तर तुमच्या घरी कोणी पाहुणे आले असतील किंवा नाश्त्याला असेल, सणवार असेल तर तेव्हा तुम्ही असा शिरा करू शकता. आणि याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी असं मस्त काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आहेत. तर हा शिरा आता आपला तयार आहे.
अशा प्रकारे आपला शिरा तयार झालेला आहे. मस्त अननसाचा शिरा खायला एकदम छान लागणार आहे. तुम्ही एकदा करून पहा.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.